टिटवाळा ओव्हर ब्रिजचे व मुंबई तसेच अनेक ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते व्हीसी तत्वान उद्घाटन करण्यात आले. कल्याण टिटवाळा रोडला जोडणारा महत्त्वाचा ओव्हर ब्रिजच पूर्ण काम झालं असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबईतील व्हीसी द्वारे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते टिटवाळा येथे ब्रिज जवळ फीत कापून उद्घाटन करण्यात आले. टिटवाळा येथील ब्रिजच्या उद्घाटन समयी माजी उपमहापौर उपेक्षा भोईर, माजी नगरसेवक सुरेश भोईर, भाजप जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, जिल्हा सरचिटणीस प्रेमनाथ म्हात्रे, रेल्वे विभागाचे कुमार अनुराग, भाजप महिला आघाडीच्या प्रदेश सचिव मनीषा केळकर, टिटवाळा मंडळाध्यक्ष शक्तिमान भोईर, मोहने मंडळ अध्यक्ष नवनाथ पाटील, महिला मंडळ अध्यक्षा सारिका पाटील, भाजप उद्योग आघाडीचे परेश गुजरे, अमोल केदार, संतोष शिंगोळे, वार्ड अध्यक्ष दीपक कांबळे, किरण रोठे यांच्यासह आधी उपस्थित होते. महारेलद्वारे अतिशय उत्तम तंत्रज्ञान वापरून गतिशीलतेने गुणवत्तापूर्ण काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुंबई येथे रे रोड ओव्हर ब्रिजचे उद्घाटन केले. एकोणीसशे दहा साली बांधलेल्या या पुलाचे आयुष्य संपले होते. पूल अरुंद होता व यामुळे अनेक अडचणी होत होत्या, म्हणूनच महारेलने या ब्रिजच्या निर्मितीचे काम हाती घेतले. महारेलने अतिशय अडचणीच्या स्थितीत वाहतुकीला कमीत कमी बाधा पोचवत या ब्रिजचे काम पूर्ण केले असे मुख्यमंत्री यांनी महारेलचे अभिनंदन केले. आतापर्यंत महारेलने बत्तीस ब्रिजचे काम पूर्ण केले असून यावर्षी पंचवीस ब्रिजचे काम पूर्ण होणार असे मुंबई येथे ब्रिजच्या उद्घाटनाप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. M A R D Maharashtra शासन यांच्या वतीने संपूर्ण राज्यांमध्ये रेल्वे ब्रिज बनवण्याचे काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. रेल्वे ब्रिज बनवल्याने वाहतूक कोंडी कमी होते आणि नागरिकांना त्रास सहन करावा लागत नाही. त्याप्रमाणे कल्याण कसारामध्ये रेल्वेचे टिटवाळा रेल्वे स्थानक आहे. रेल्वे स्टेशन लगतच रेल्वे फाटक होतं. रेल्वे फाटकामुळे वाहतूक कोंडी होत होती. येथे उड्डाणपूल असणं गरजेचं होतं. या बाबींचा विचार करून आणि महाराष्ट्र शासन यांच्या वतीने कल्याण टिटवाळा मुख्य रस्त्याला जोडणाऱ्या रेल्वे ब्रिज मंजूर केला. आठशे दहा मीटर लांबी आणि एकशे दहा कोटी रुपये खर्च करण्यात आला. रेल्वे ब्रिज होणे आवश्यक होतं. यासाठी माजी उपमहापौर उपेक्षा शक्तिमान भोईर यांनीही वारंवार एम एम आर डी कडे पाठपुरावा केला होता. ब्रिज झाल्यानं मांडा टिटवाळाकरांची वाहतूक कोंडीला सुटका झाली आहे. रवींद्र जाधव, टिटवाळा.